पहा, एक अ, छानसा सुंदर कृतीयुक्त खेळ इयत्ता तिसरी चौथीचे विद्यार्थी माझे सादर करणार आहेत. खेळ हा युनिक आहे आणि आनंददायी आहे. पहा, खेळाचे नियम समजून घ्यायचे आहेत. मी कलर म्हटलं की या पद्धतीने दाखवायचे. कसं? उंच दाखवा. हा, फ्रूट म्हटलं की या पद्धतीने खून करायची छान, आणि व्हेजिटेबल म्हटलं की या पद्धतीने. पहा, आता मी जो शब्द उच्चारण त्याच पद्धतीने अ, तुमची ॲक्शन पाहिजे. आणि जर चुकलीच तर काय होणार आहे? बाद होणार आहेत. खेळाचा आनंद घेणार आहेत छान आनंददायी पद्धतीने, हो की नाही? करू सुरुवात. Colour, fruit, vegetable, fruit, vegetable, colour, fruit, vegetable, colour, colour, fruit, vegetable, vegetable, colour, fruit, fruit, colour, vegetable, vegetable, fruit, colour, colour, fruit, vegetable, vegetable, fruit, colour, colour, fruit, vegetable, vegetable, colour, fruit, fruit, vegetable, fruit, vegetable, fruit, vegetable, fruit, veg fruit, vegetable, colour, vegetable, colour, vegetable, colour, vegetable, fruit, colour, fruit, colour. ए, चुकले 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 बरेच. Fruit, fruit, vegetable, fruit, vegetable, fruit, vegetable, fruit, vegetable, colour, fruit, colour, fruit, colour, fruit, vegetable, vegetable, colour, fruit, colour, vegetable, fruit, fruit, vegetable, colour, colour, fruit, vegetable. हा, आपण स्वतःहून बसायचं बघा. हा, colour, fruit, colour, fruit, colour, fruit, vegetable, colour, fruit, vegetable, <laughs> colour, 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 fruit, colour, fruit, colour, fruit, vegetable, colour, fruit, vegetable, colour, fruit, very Colour, vegetable, fruit, colour, vegetable, fruit, fruit, vegetable. कोण चुकला? Colour, vegetable, fruit. छान. स्वरा लेंगरेसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. Very good. Swara इकडे बघ आणि शाबासकी द्या तिला.
Thank you.
Very good. सांगा बरं मला या खेळातून काय शिकायला मिळालं? सांगा सांगा. आनंद मिळाला सगळ्यात महत्वाचा. आणखी तुम्ही कानाने ऐकलं नाही? हा, श्रवण शक्ती तुमचा विकास झाला, बरोबर आहे. श्रवण करणं म्हणजे काय करणं? ऐकणं. तुम्ही कान देऊन ऐकलं. फ्रूट म्हटलं, कलर म्हटलं का व्हेजिटेबल, म्हणजे ते ऐकणं आणि तस त्या पद्धतीने कृती करणं, याच्याकडे तुमचं जास्त लक्ष होतं. म्हणजे तुमचं अवधान टिकून राहिलं, लक्ष टिकून राहिलं. आणि त्या पद्धतीने तुम्ही काय केली? कृती केली, आनंद घेतला आणि तुमच्या हास्य जत्रेमध्ये भर टाकली. हसू येत होतं का? <laughs> छान. तुमच्यासाठी सुद्धा एकदा मस्त खोबरा टाळी बसल्या बसल्या. छान.